सत्यम कंठस्य भूषणम हस्तस्य भूषणम दानम दानेन पाणी नतु कंकणेन श्रोत्रम श्रुते नैव न कुंडलेन.
वा वा. सरांची इच्छा आहे. सरांना मी म्हटलं होतं की संध्याकाळी बोला, पण सरांना एवढं भरून आलं की सर म्हणतात आताच मला दोन मिनिट बोलायचं आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. सरांना मी विनंती करेल की त्यांनी दोन शब्दामध्ये आपलं मनोगत मांडायचं आहे.
आज कल्पनाच्या यशस्वी जीवनातील शंभरावी भागवत कथा या ठिकाणी होते आहे. त्याबद्दल मी आणि माझ्या कुटुंबियातर्फे तिला अनंत कोटी शुभेच्छा देतो. त्याचं काय बघा, मानवी जीवनामध्ये उत्तम मित्र, चांगले विचार, योग्य रस्ता, प्रचंड महत्वाकांक्षा आणि कमालीची शालीनता, ताई या पाच गोष्टी पाच बोटाप्रमाणे असतात. त्या जेव्हा एकत्र सांधून येतात तेव्हा त्याची वज्रमुठ बनते आणि या वज्रमुठीची ताकद माणसाला यशाकडे घेऊन जाते. कल्पनाच्या यशाचं हे खरं सूत्र आहे असं आमचं मत आहे. त्याला कारण असं आहे की ज्या काळामध्ये धार्मिक शिक्षणाची कुठलीही व्यवस्था नव्हती त्या काळामध्ये केवळ अंगभूत बुद्धिमत्ता आणि आकाशात गरुड भरारी घेण्याची क्षमता असणारी कल्पना आज दिव्य ज्ञानाची प्राप्ती करते. हे केवळ देऊरवाडी आणि आर्णी करता नव्हे तर सबंध जिल्ह्याकरता अभिमानाची बाब आहे. तसं देऊरवाडीची माती फार चैतन्यदायी आहे. याला तीन कारण आहे. पैकी नंबर एकचं कारण, माझी माय, तिचं माहेर म्हणजे देऊरवाडी. माझी जन्मजाती आहे राधाबाई. नंबर दोन, हजारो आणि लाखो लोकांचं श्रद्धास्थान म्हणजे खोरीतला महादेव. त्या ठिकाणी लोकांना शांती मिळते. अशी चैतन्यदायी माती मला वाटत नाही यवतमाळ जिल्ह्यामध्ये दुसरी कोणती असेल. सर उभे.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे कल्पनाने फार कमी काळामध्ये एक अद्भुत शक्ती निर्माण केली, ती पण देऊरवाडीची आहे. म्हणजे त्या ठिकाणी कृष्णराव बुटले, आनंदराव बुटले, हरिभाऊ बुटले, विश्वनाथ पाटील, किसन मास्तर, राम पाटील, म्हणजे ज्यांना आणि डॉक्टर गिरी, ते तर पुढे गेलेच गेले. ज्यांना प्रश्न पडले त्यांना उत्तरही मिळाले. परंतु केवळ पंढरपूर आणि देहू आळंदीचीच मुलं मुली कथाकार होतात असं नाही, आपण का होऊ शकत नाही हा प्रश्न या माऊलीच्या मनावर उमटला नसता तर हे रत्न आपल्या वाट्याला आलंच नसतं. तसं यांच्या घरामध्ये गुरु धार्मिक वातावरणाचा वसा फार पूर्वीपासून होता. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ही दहाव्या वर्गात होती, आठ दिवस झाले शाळेत आली नाही. निलार मॅडम मुख्याध्यापिका होत्या, त्या फार कडक. आठ दिवस झाले पोरगी आली नाही, मला म्हणे की जा जाऊन बघा ती का आली नाही, काही अडचण असेल तर शाळेच्या वतीने आपण त्यांना मदत करू, पण चांगलं लेकरू शाळेत असलं पाहिजे. मी लगेच घरी गेलो आणि बघितलं तर ती एवढीशी पोरगी दहावीतली भंडारा लावून तयार, तिची आई धार्मिक कामामध्ये तयार होती आणि तिच्या बहिणी तिला मदत करत होत्या. एक अद्भुत शक्ती आहे. संस्कृतमधलं गुरु एक सुभाषित आहे, सत्यम कंठस्य भूषणम हस्तस्य भूषणम दानम दानेन पाणी नतु कंकनेन श्रोत्रम श्रुते नैव न कुंडलेन. याचा अर्थ असा होतो की कंठाचं भूषण सत्य आहे, हाताचं भूषण सोन्याच्या पाटल्या आणि बांगड्या घालण्यामध्ये नाही, तर ते दान करण्यामध्ये आहे. आणि कानाचं भूषण कर्ण फुलं परिधान करण्यामध्ये नसून शास्त्र पुराण ऐकण्यामध्ये आहे. एखादी गुंगी गुडिया असेल तर ती या भागवत कथेमुळे जाग्यावर येईल. आत्महत्येचे विचार जर माणसाच्या मनामध्ये असेल तर त्यांनी भागवत कथा ऐकावी आणि तेही हिच्या मुखातली ऐकली तर मला विश्वास आहे शांती मिळेल.
मुक्ता नाव कसं काय झालं हे काही मला माहित नाही, पण आमची ही कल्पना आहे. तर ही कल्पना एक अद्भुत रसायन आहे, एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणजे वात्सल्याचा निर्मळ झरा आहे. तिच्या भागवत कथेतून अनेक लोक, परवाच्या दिवशी माझी बहीण आली होती, तिने मला हे सांगितलं की या भागवत कथेतून लोक एक दुसऱ्यावरचं प्रेम, दया, मया, आपुलकी, श्रद्धा, जिव्हाळा या सगळ्या गोष्टी लुटून नेतात. केवढं अहोभाग्य आहे. आणि या तर गोष्टी नेतात, त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या परिवारामध्ये एक दुसऱ्यावरचं प्रेम ही न मोजता येणे इतकी संपत्ती आहे असं माझं निरीक्षण आहे. ती भाग्यवंत आहे, लहानपणापासून गुणवंत आहे आणि आता या भागवत कथेच्या माध्यमातून कीर्तिवंत हो अशी मी गुरुचरणी प्रार्थना करतो आणि दोन विचार थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.